एकोणावीसशे सत्तेचाळीसचा ऑक्टोबर महिना, काश्मीरमधलं श्रीनगर अंधारात बुडालं होतं. दोन महिन्यांपूर्वी भारत आणि पाकिस्तान हे दोन स्वतंत्र देश बनले होते आणि काश्मीर हा तोपर्यंत भारताचा भाग बनला नव्हता. त्यावेळी काश्मीरचे राजा हरिसिंग यांना काश्मीरला स्वतंत्र देश बनवायचं होतं, कारण त्यांना कायम राजा म्हणून राज्य करायचं होतं. पण त्यांना हे माहिती होतं की त्यांचं स्वप्न कधीच पूर्ण होणार नाही आणि त्यात पाकिस्तानचा काश्मीरवर डोळा होताच. स्वतंत्र झाल्यानंतर अवघ्या दोन ते तीन महिन्यात काश्मीर ताब्यात घेण्यासाठी पाकिस्तानने हजारो आदिवासींची एक फौज, ज्यांना कबाली म्हटलं जातं, त्यांना काश्मीरवर हल्ला करण्यासाठी पाठवलं होतं. कबालींनी आणि रूप बदललेल्या पाकिस्तानी सैनिकांनी मुहरा पॉवर स्टेशन उडवलं आणि सगळं शहर अंधारात गेलं. श्रीनगरपासून फक्त पन्नास मैलांवर हे कबाली पोहोचले होते आणि त्यांच्या टार्गेटवर होतं श्रीनगरचं एअरपोर्ट, जे भारत आणि काश्मीरला जोडणारं एकमेव कनेक्शन होतं. अशा भयंकर सिच्युएशनमध्ये काश्मीरला वाचवण्यासाठी भारतीय सेना तयार होती. एक चोवीस वर्षांचा मेजर हाताला प्लास्टर लावलेला आपल्या शंभर जवानांसोबत बडगामच्या रणांगणावर उतरला होता. त्यांचं नाव होतं Major Somnath Sharma. त्यांचा हात जखमी होता, तरीही त्यांच्यामुळेच काश्मीर पाकिस्तानाच्या जबड्यात जाता जाता राहिलं. कोण होते Somnath Sharma? त्यांच्याबद्दलच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. साल एकोणीसशे तेवीस, हिमाचल प्रदेशातल्या कांगडा जिल्ह्यात Army Medical Services Director General A N Sharma यांच्या घरी एक मुलगा जन्माला आला. नाव ठेवलं गेलं सोमनाथ. वडील सैन्यात असल्यामुळे त्यांना बराच काळ वेगवेगळ्या शहरात राहावं लागायचं. त्यामुळे सोमनाथ यांचं बालपण त्यांच्या आजोबा पंडित दौलतराम यांच्यासोबत गेलं. आजोबा त्यांना गीतेचे श्लोक शिकवायचे, त्यांचा अर्थ समजावून सांगायचे. त्यामुळे लहानपणापासूनच सोमनाथ यांच्या मनात देशभक्ती आणि शौर्याची बीजं रुजली होती. वयाच्या दहाव्या वर्षी त्यांना देहरादूनच्या रॉयल मिलिटरी कॉलेजमध्ये टाकलं गेलं. त्यानंतर त्यांनी रॉयल मिलिटरी अकॅडमी जॉईन केली, जिथून ते लेफ्टनंट म्हणून बाहेर पडले आणि त्यांनी एकोणावीस हैदराबाद इन्फंट्री रेजिमेंट जॉईन केली, जी रेजिमेंट भारताच्या स्वातंत्र्यानंतर कुमाऊ रेजिमेंटचा भाग बनली. त्यांचे मामा कृष्णदत्त वासुदेव याच रेजिमेंटमध्ये होते. दुसऱ्या महायुद्धात जपान विरुद्ध लढताना ते शहीद झाले. त्यांच्या शौर्यामुळे रेजिमेंटमधील हजारो जवानांचा जीव वाचला होता. त्यामुळे रेजिमेंटमध्ये त्यांचं नाव गाजलं होतं. सोमनाथ यांनीही आपल्या मामाच्या पावलांवर पाऊल ठेवलं. दुसऱ्या महायुद्धात बर्मा येथे झालेल्या युद्धात त्यांनी भाग घेतला. तिथे त्यांना लीड करत होते के एस थिमय्या, जे पुढे भारताचे चीफ ऑफ आर्मी स्टाफ बनले. बर्मामधला Somnath Sharma यांचा किस्सा असा की सोमनाथ यांचा साथीदार युद्धात गंभीर जखमी झाला. त्याला चालणं शक्य नव्हतं, पण सोमनाथ यांच्या कंपनीला कॅम्पकडे परतण्याचे आदेश होते. तेव्हा सोमनाथ यांनी आपल्या जखमी साथीदाराला खांद्यावर उचललं आणि ते कॅम्पकडे निघाले. कर्नल थिमय्या यांना कळलं की त्यांचा एक ऑफिसर मागे राहिलाय. तेव्हा ते म्हणाले, शर्मा, त्याला तिथेच सोड आणि पुढे जा. पण सोमनाथ म्हणाले, सर, हा माझा साथीदार आहे, मी त्याला मागे सोडून जाऊ शकत नाही.
सोमनाथ हे त्याला खांद्यावर उचलून कित्येक किलोमीटर चालत राहिले आणि कॅम्पपर्यंत पोहोचवून त्या सैनिकाचा त्यांनी जीव वाचवला. त्यांच्या या धाडसामुळे त्यांना मेन्शन इन डिस्पॅच हा सन्मान मिळाला. आता परत येऊया एकोणीसशे सत्तेचाळीसला. पंचवीस ऑक्टोबरला राजा हरिसिंग यांनी काश्मीरला भारताचा भाग बनवण्यासाठी विलयपत्रावर सही केली आणि भारताने काश्मीरला वाचवण्यासाठी सैन्य पाठवायचं ठरवलं. तेव्हा कुमाऊँ रेजिमेंटला श्रीनगरला जाण्याचा आदेश मिळाला. तेव्हा Major Somnath Sharma यांच्या हाताला प्लास्टर होतं, तरी ते हट्ट करून श्रीनगरला पोहोचले आणि आपल्या टीमचं नेतृत्व केलं. श्रीनगरला जाण्यापूर्वीची रात्र त्यांनी दिल्लीत मेजर के के तिवारी यांच्यासोबत घालवली. तिवारी आणि ते आत्तापर्यंत सगळ्या लढायांमध्ये एकत्र लढले होते, पण यावेळी मेजर सोमनाथ यांना एकट्याने जायचं होतं. त्यांनी तिवारींना सांगितलं की त्यांना त्यांची एक आठवण सोबत घेऊन जायची आहे. तिवारी म्हणाले, खोलीत जे काही आहे ते घेऊन जा. मेजर सोमनाथ उठले, खोलीतल्या कपाटाकडे पाहिलं आणि त्यात ठेवलेली एक पिस्तूल उचलली. ती एक जर्मन बनावटीची पिस्तूल होती, जी मेजर तिवारींना खूप आवडायची. तरीही त्यांनी ती मेजर सोमनाथ यांना घेऊन जाऊ दिली. जेव्हा मेजर सोमनाथ श्रीनगरला उतरले तेव्हा काश्मीरमधली परिस्थिती भयंकर होती. कबालींनी आणि पाकिस्तानी सैनिकांनी मुझफ्फराबाद, उरी, महुरा असा सगळा परिसर उद्ध्वस्त केला होता. Major Somnath Sharma तेव्हा कुमाऊँ रेजिमेंटच्या डेल्टा कंपनीचं नेतृत्व करत होते, पण त्यांच्या हाताला प्लास्टर होतं, त्यामुळे त्यांना श्रीनगर एअरपोर्टच्या सुरक्षेची जबाबदारी देण्यात आली. पण सोमनाथ यांना हे मान्य नव्हतं. ते म्हणायचे, मला रणांगणावर लढायचंय. त्यांच्या मित्राने मेजर एस के सिन्हा यांनी त्यांना समजावलं की एअरपोर्टचं संरक्षण करणं खूप महत्त्वाचं आहे. पण सोमनाथ यांचं मन रणांगणावरच होतं. तीन नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस कबाली बडगामला पोहोचले, जे श्रीनगर एअरपोर्टपासून फक्त काही मैलांवर होतं. ब्रिगेडियर प्रदीप सेन यांनी मेजर शर्मा यांच्या नेतृत्वाखाली शंभर जवानांना बडगामला पाठवलं. दुपारी अडीच वाजता बडगाममधल्या गावात सातशे कबालींनी हल्ला केला. मेजर शर्मांना माहिती होतं की हा शेवटचा चान्स आहे. जर त्यांनी कबालींना इथे थांबवलं नाही तर ते श्रीनगर एअरपोर्टपर्यंत पोहोचतील आणि मग भारताच्या हातातून काश्मीर जाईल. सोमनाथ यांच्या फौजेत आणि कबालींमध्ये सात पटींचा फरक होता, तरीही त्यांनी हार मानली नाही. त्यांनी ब्रिगेडियर सेन यांना रेडिओवर एक मेसेज पाठवला, दुश्मन फक्त पन्नास गजांवर आहे, आमची संख्या कमी आहे, पण आम्ही एक इंचही मागे हटणार नाही. आमचा शेवटचा सैनिक आणि शेवटचा श्वास असेपर्यंत आम्ही लढू, तुम्ही आणखी मदत पाठवा. आणि Somnath Sharma यांनी आपल्या जवानांना आदेश दिला आणि कबालींविरुद्ध युद्ध पुकारलं. सातशे कबालींवर शंभर जवान तुटून पडले. हाताला प्लास्टर असतानाही सोमनाथ स्वतः मॅगझिन रिलोड करत होते, जेणेकरून त्यांची फायर पॉवर कमी पडू नये. कुमाऊँ रेजिमेंटच्या जवानांनी सहा तास कबालींना थोपवून धरलं. या लढाईत त्यांनी दोनशेहून अधिक कबालींना ठार केलं, पण यात अनेक जवान शहीद झाले. सहा तासानंतर जेव्हा मदत पोहोचली तेव्हा Major Somnath Sharma यांनीही आपले प्राण सोडले होते. एक मोर्टार शेल लागल्याने त्यांच्या शरीराचे तुकडे झाले होते. तीन दिवसानंतर त्यांच्या शरीराचे अवशेष सापडले तेव्हा त्यांची ओळख त्याच जर्मन पिस्तुलामुळे झाली जी त्यांनी त्यांचे मित्र मेजर तिवारींकडून घेतली होती. त्यांच्या युनिफॉर्मच्या खिशात गीतेची काही पानंही सापडली, जे ते नेहमी सोबत ठेवायचे. या शौर्यासाठी मेजर सोमनाथ शर्मांना भारताचं पहिलं Param Vir Chakra देऊन सन्मानित करण्यात आलं.
त्याच्या आधीपर्यंत शूर सैनिकांना व्हिक्टोरिया क्रॉस दिलं जायचं. म्हणूनच श्रीनगरला जाण्यापूर्वी त्यांनी आपल्या मित्राला सांगितलं होतं, एकतर मी मरून व्हिक्टोरिया क्रॉस मिळवेन, नाहीतर आर्मी चीफ बनून दाखवेन. योगायोग म्हणजे त्यांचे धाकटे भाऊ व्ही एन शर्मा पुढे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये आर्मी चीफ झाले. Major Somnath Sharma यांच्या बलिदानाची आणि शौर्याची गाथा अनेकांना माहीत नाही. काश्मीरला पाकिस्तानाच्या हातात जाण्यापासून वाचवणाऱ्या या वीर सैनिकाची गोष्ट प्रत्येकापर्यंत पोहोचायला हवी, एवढंच. अशाच ऐतिहासिक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.